अचानक पाठीत असह्य वेदना होते, सारखी लघवी लागते, युरिनला जळजळ होते, युरिनमध्ये रक्त दिसते आणि अनेकदा त्रास इतका वाढतो की ऑपरेशन शिवाय पर्यायच उरत नाही. किडनी स्टोनचा हा भयानक अनुभव अनेकांना येतो. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की किडनी स्टोन शरीराच्या बाहेर काढण्यासाठी निसर्गाने आपल्याला एक असा शक्तिशाली पदार्थ दिला आहे जो आज सुद्धा आपल्या किचनमध्ये असतो, पण दुर्दैवाने आपल्याला त्याची कल्पनाच नाहीये. हा पदार्थ दिसायला साधा असतो, पण जर तो विशिष्ट पद्धतीने खाल्ला गेला तर किडनी स्टोनवर रामबाण काम करतो. सकाळ संध्याकाळ पाण्यात उकळवून याचा फक्त काढा प्या, किडनी स्टोन बघता बघता कायमचे दूर होतील. अनेकदा किडनी स्टोनला आपण हलक्यात घेतो, पण याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं असतं, नाहीतर किडनी कायमची डॅमेज होऊ शकते. दुर्लक्ष झाल्याने इन्फेक्शन वाढते, तीव्र वेदना होतात, किडनीवर प्रेशर येऊन किडनी फेल्युअरचा धोका वाढतो. पण आज ज्या पदार्थांबद्दल आपण बोलतोय त्याने फक्त किडनी स्टोनचा त्रासच संपत नाही, तर किडनीच्या फंक्शनमध्ये सुधारणा होऊन किडनी विकारांसाठी वर्षानुवर्षे घेत असलेल्या सप्लिमेंट्स पासूनही आपल्याला मुक्ती मिळू शकते. त्याआधी मी तुमच्या सर्वांचं जीवन ऊर्जामध्ये स्वागत करतो. जीवन ऊर्जा चिकित्सालयाने अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नाने विकसित केलेल्या सेल्फ हिलिंग उपचारांच्या मदतीने गेल्या सोळा वर्षात गुडघा आणि मणक्याच्या गंभीर आजारांनी त्रासलेल्या हजारो रुग्णांना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. किडनी स्टोन झाल्यावर अनेकांना असे सल्ले मिळतात, स्टोन खूप मोठा आहे, लगेच ऑपरेशन करावं लागेल, औषधं कामाची नाहीयेत, लेझर ट्रीटमेंट हाच एकमेव पर्याय आहे. पण आज मी सांगत असलेल्या पदार्थाचा योग्य पद्धतीने जर काढा बनवला तर सात दिवसातच तुमचे किडनी स्टोनचे त्रास कमी व्हायला लागतात. आणि हा बहुचर्चित पदार्थ म्हणजे हिरवीगार कोथिंबीर. पण किडनी स्टोनवर कोथिंबीर खायची नसते, तर तिचा एका विशिष्ट पद्धतीने अर्क बनवायचा असतो. एकदा हा अर्क पिऊन बघा, किडनी स्टोन बघता बघता निघून जाईल. किडनी स्टोनमध्ये रक्तात असलेले क्षार एकत्र येऊन त्यांचे क्रिस्टल फॉर्म होतात. हे क्रिस्टल्स मूत्रवाहिनीमध्ये अडकून मूत्राचा मार्ग ब्लॉक करतात. पण कोथिंबीरमध्ये असलेल्या फ्लॉयनॉइड्स नावाचा एक विशिष्ट घटक हे क्रिस्टल्स बनवण्याची प्रक्रिया थांबवतो आणि स्टोन मोठा होण्यापूर्वीच त्याची साईज कमी करतो. त्याचबरोबर कोथिंबीरमध्ये डिटॉक्सिफाईंग गुणधर्म असल्यामुळे कोथिंबीरचा अर्क किडनी आणि यकृत स्वच्छ ठेवतो. किडनीच्या त्रासांवर कोथिंबीरचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी तिचा विशिष्ट अर्क बनवण्याची आयुर्वेदात एक प्राचीन पद्धत सांगितली आहे. या पद्धतीने जर कोथिंबीरचा वापर केला तर ही लहानशी दिसणारी कोथिंबीरीची पानं पण शरीरशुद्धीपासून मूत्रपिंडातील खडे कमी करण्यापर्यंत अगणित फायदे देऊ शकतात. कोथिंबीरमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे पूर्वीच्या काळी गावखेड्यांमध्ये कुठल्याही मूत्ररोगांवर हमखास उपाय म्हणून कोथिंबीर आणि गोखरूच्या मुळांचा काढा घ्यायची पद्धत वापरत. किडनी स्टोन झाला की बरेच जण लगेच वेदनाशामक गोळ्या किंवा इंजेक्शन घेतात, पण या उपायांनी वेदना काही तासांसाठी नक्कीच थांबतात, पण मूळ समस्या आहे तशीच राहते. आपल्या शरीरात रक्त शुद्ध होताना सोडियम, युरिक ॲसिड असे टाकाऊ पदार्थांचे छोटे छोटे कण युरिनमधून बाहेर पडत असतात आणि रक्त शुद्ध करण्याची जबाबदारी आपल्या किडनीवर असते. जर शरीरात हे टाकाऊ पदार्थ जास्त झाले तर किडनीमध्ये साचू लागतात आणि हळूहळू त्यांच्यामध्ये खडा तयार होतो. यालाच किडनी स्टोन म्हणतात. माणसाच्या शरीराला दररोज तीन लिटर पाण्याची गरज असते. जर एवढं पाणी मिळालं नाही तर शरीराला किडनी शुद्ध करण्यासाठी पाणी कमी पडतं आणि किडनीवर ताण येऊन स्टोनचा त्रास होतो. त्यामुळे रोज तीन लिटर पाणी प्या आणि पाणी हळूहळू घोट घोट करून प्या. जर एकदम भरपूर पाणी पिलं तर मूत्राशयावर दाब येतो आणि वारंवार लघवीला जावं लागतं. त्यात पण पाणी शक्यतो संध्याकाळी सातच्या आधी प्या, त्याने किडनी डिटॉक्स होईल आणि सारखं सारखं रात्री आपल्याला लघवीला जावं लागणार नाही. जेवणात वातुळ पदार्थ, फास्ट फूड, नॉनव्हेज आणि तळलेले जास्त खाल्ल्यानेही किडनी स्टोन होण्याचा धोका वाढतो. पण किडनी स्टोन मागे कोणतेही कारण जरी असलं तरी आज आपण जो कोथिंबीरचा फॉर्म्युला बघतोय त्याने किडनी स्टोनला हमखास फायदा होतो. योग्य पद्धतीने तयार केलेला कोथिंबीरीचा काढा शरीरातली अतिरिक्त उष्णता कमी करतो, त्यामुळे किडनीत असलेले सूक्ष्म खडे तर बाहेर पडतातच, पण त्याचबरोबर सूज, आम्लपित्त, त्वचेची खाज हे पण त्रास कमी होतात. कोथिंबीरीच्या याच गुणांमुळे पूर्वीपासून आपल्या देशात कोथिंबीरीच्या बियांचा म्हणजेच धन्यांच्या पाण्याचा उपयोग वाढलेलं पित्त आणि उष्णता कमी करण्यासाठी केला जायचा. कोथिंबीर वात, पित्त आणि कफ तर संतुलित ठेवतेच, पण त्याचबरोबर आयुर्वेदानुसार कोथिंबीर प्रभावी पित्तनाशक सुद्धा आहे. आयुर्वेदानुसार किडनी स्टोन मागे वाढलेला पित्त दोष कारणीभूत असतो. अन्न खाल्ल्यावर अन्नापासून रसधातू तयार होतो, पण जर पित्त बिघडल्याने हा रसधातू दूषित झाला तर हाच दूषित रसधातू मूत्रखडे तयार करतो. आधुनिक भाषेत आपण याच मूतखड्यांना किडनी स्टोन म्हणतो. अनुवंशिक कारणांबरोबरच मीठ किंवा साखरेचं अतिप्रमाणात सेवन, व्यायामाचा अभाव यामुळेही किडनी स्टोन तयार होऊ शकतो. अल्कोहोल आणि स्मोकिंगमुळे किडनीत युरिक ॲसिड जमा होते, हे सुद्धा स्टोनला कारणीभूत ठरतात. पण आता काळजी करू नका, कारण आपण आता बघूयात कोथिंबीरीचा तो चमत्कारी काढा जो किडनी स्टोनला कायमचं दूर करू शकेल. पण हा काढा जाणण्याआधी एक महत्त्वाची सूचना. जर तुम्ही गुडघेदुखीने हैराण झाला असाल, गुडघ्याची गादी झिजली असेल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या ॲडव्हान्स स्टेजवर नैसर्गिकरित्या मात करण्यासाठी जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या अथक प्रयत्नांनी विकसित केलेल्या नी आणि स्पाइन करेक्शन या दोन प्रोग्रामचा एकदा तरी अनुभव घ्या. या दोन्ही प्रोग्राम्समध्ये असे काही विशेष उपचार असतात ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींच्या कंबर, सायटिका आणि गुडघ्याच्या वेदना कमी होऊन कॉम्प्लिकेटेड त्रासांनाही मोठा फायदा झाला आहे. आज भारतात गुडघ्याच्या त्रासांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलंय.
पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या परिणामकारक उपायांनी नैसर्गिकरित्याच तुमच्या हाडांच्या वेदना आपोआप दूर होऊ शकतील. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला गुडघ्याचा किंवा कमरेचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं व्हायचा कुठला मार्ग मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जाला संपर्क करायला आवर्जून सांगा. कदाचित तुमच्यामुळेच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एक नवीन प्रकाश येईल. आता आपण पुन्हा व्हिडिओकडे वळूयात आणि कोथिंबीरचा काढा का वापरायचा हे समजून घेऊयात. जसं आपण बाह्य शरीराला रोज आंघोळ घालून पाण्याने स्वच्छ करतो, तशाच पद्धतीने आपली किडनी, लिव्हर ह्या व्हायटल ऑर्गनची पण नियमितपणे स्वच्छता करणं गरजेचं असतं. कोथिंबिरीमध्ये असलेले क्वार्सेटिन आणि कॅम्फेरॉल हे दोन अँटीऑक्सिडंट्स किडनीवरचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करून किडनीला पुन्हा तरुण बनवतात. त्याचबरोबर कोथिंबीर मूत्राज असल्यामुळे युरिन ट्रॅक स्वच्छ ठेवते. अपचनावर सुकलेल्या कोथिंबीरीचा प्रचंड फायदा होतो. सुकलेली कोथिंबीर, जिरे आणि मीठ एकत्र करून त्यांचं चूर्ण करा आणि हे चूर्ण सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी एक चमचा खा. पोटदुखी आणि गॅसेसचा त्रास ड्रास्टिकली कमी होतो. किडनी स्टोनला भारतात मुतखडा, पथरी अशी नावं आहेत, पण नाव कुठलंही जरी असलं तरी किडनी स्टोन झाल्यावर माणसाला त्याचा असह्य त्रास होतो. त्यामुळेच आता आपण समजून घेणार आहोत ती आयुर्वेदिक पद्धत, ज्या पद्धतीने जर आपण कोथिंबीर खाल्ली तर किडनी स्टोन दूर होऊन कोथिंबीरीच्या काढ्याचा पूर्ण फायदा शरीराला मिळू शकतो. आयुर्वेदानुसार जर कोथिंबीरीचा काढा करताना त्यात पानफुटीची पाने आणि मक्याच्या कणसाचे केस टाकले तर मूत्रविकारांवर दहा पट जास्त फायदा होऊ शकतो. पानफुटी ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. पत्थरचट्टा किंवा किडनी स्टोन प्लांट म्हणून हिला ओळखलं जातं. हिच्या पानांमध्ये कॅल्शियम ऑक्सिलेट क्रिस्टल्स वितळवण्याची एक अद्भुत क्षमता असते. त्यामुळे किडनी स्टोनचे छोटे छोटे क्रिस्टल्स शरीराच्या आतच वितळून युरिन बरोबर आपोआपच बाहेर पडतात. पानफुटीची वनस्पती कुठल्याही नर्सरीमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. हिची पाने आकाराने लहान आणि रसरशीत असतात. जर तुमच्या घराजवळ नर्सरी नसेल तर कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला याचं चूर्ण पण आरामात मिळून जाईल. आदिवासी लोक जखमेवर पानफुटीच्या पानांना कुस्करून त्याचा लेप लावत, त्याने जखमा लवकर भरून येत. पानफुटी बरोबरच आपल्याला हा काढा आणखी इफेक्टिव्ह करण्यासाठी मक्याचे केस लागणार आहेत. आपण मक्याचे कणीस खातो पण त्याच्यावरचे केस कचरा म्हणून फेकून देतो, पण या केसांना कॉर्न सिल्क असं म्हणतात. अनेक औषधी उत्पादनांमध्ये या केसांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. यांच्यामध्ये फ्लॅव्होनॉइड्स, व्हिटॅमिन के आणि असे काही अँटीऑक्सिडंट्स असतात जे किडनीची सूज कमी करतात, युरिन ट्रॅक्ट स्वच्छ ठेवतात आणि किडनी स्टोन बाहेर काढायला मदत करतात. कोथिंबीर, पानफुटीची पानं आणि मक्याचे केस या तिन्हींना एकत्र करून आपल्याला हा काढा बनवायचा आहे. पद्धत नीट समजून घ्या, कारण हे काम थोडं कष्टाचं आहे, पण या उपायाच्या नियमित वापराने युरिन इन्फेक्शन कमी होऊन किडनीतले स्टोन शरीराबाहेर जायला मोठी मदत होते.
फक्त आठ दिवस याचा वापर करा, तुम्हाला लक्षात येईल की युरिन इन्फेक्शन कमी झालंय. अचानक कमरेत, पोटात असह्य वेदना व्हायच्या त्या आता कमी झाल्या आहेत. युरिनचा फ्लो आता नॉर्मल झाला आहे. काढा करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला अर्धा लिटर पाणी एका भांड्यात घ्यायचं आहे. दुसरी स्टेप, एक मूठ कोथिंबीर, अर्धा पानफुटीची पानं, एक मूठभर मक्याचे केस खलबत्त्यात टाकून बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि पाण्यात टाकून ते पाणी उकळायला ठेवायचं आहे. पानफुटीची पानं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एक चमचा चूर्ण टाकायचं आहे. बारीक गॅसवर पाणी निम्म होईपर्यंत आटवायला ठेवा. पुढची स्टेप, निम्म झालेलं मिश्रण थंड झाल्यावर गाळणीच्या साह्याने किंवा सुती कपड्याच्या साह्याने गाळून घ्या. आणि शेवटची स्टेप, आता तयार झालेला किडनी स्टोनवरचा काढा आपल्याला प्यायचा आहे. हा काढा खऱ्या अर्थाने किडनी स्टोनवरील अत्यंत परिणामकारक उपाय असतो, पण हे कधी आणि कसं घ्यायचं हे माहीत नसेल तर पूर्ण फायदा होत नाही. हा काढा दिवसातून दोन वेळा घ्यायचा असतो. सकाळी नाश्त्यानंतर तीस मिनिटांनी एक कप भरून आणि संध्याकाळी जेवणाआधी एक कप भरून इतकं घेतल्यानेही फायदा दिसायला लागेल. हा काढा एकदा बनवल्यानंतर बारा तासाच्या आत संपवणं गरजेचं असतं, त्यामुळे रोजच्या रोज हा काढा बनवावा लागेल. अर्धा दिवस नियमितपणे हा काढा घेतल्यास लघवीला अडथळा येणं कमी होतं, स्टोनमुळे होणाऱ्या पोट किंवा कमरेच्या वेदना कमी होतात, युरिनरी ट्रॅक स्वच्छ होतो, किडनीवरचं प्रेशर कमी होतं आणि स्टोन हळूहळू वितळून बाहेर पडायला लागतो. दोन तीन महिने घेतल्यास पुन्हा खडे होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होते, सूज आणि इन्फेक्शन पासून संरक्षण मिळतं, शरीरातले सगळेच टॉक्सिन्स बाहेर पडतात, किडनी स्वच्छ होते. मित्रांनो, अशा नैसर्गिक उपायांना थोडा वेळ लागतो पण अत्यंत खात्रीशीर परिणाम मिळतात. म्हणून किडनी स्टोनवर वैद्यकीय उपचारांबरोबरच हा आयुर्वेदिक काढा पण एकदा जरूर वापरून पहा. अनेक व्यक्तींना किडनी स्टोनचा त्रास होतो, योग्य उपाय न मिळाल्याने माणूस अंगावरच हा त्रास काढतो. अशा व्यक्तींसाठी आजचा व्हिडिओ म्हणजे एक वरदान आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा तरी पुणे येथील जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेले प्रभावी नैसर्गिक उपचार आवर्जून करून घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्या झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत असतील. जर योग्य वेळी हे उपचार केले गेले तर हजारो रुग्णांप्रमाणे तुम्हालाही या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा होईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.